कहाणी, ससा कासवाची ऐका कहाणी. धावण्याची शर्यत लावली हो त्यांनी, धावण्याची शर्यत लावली हो त्यांनी. हो ससा कासवाची ऐका कहाणी. हा ससा त्या कासवाला म्हणाला, तू माझ्यासोबत शर्यत लावायला तयार आहेस का? कोण म्हणाल? कुणाला म्हणाला? तो ससा. कासव मात्र बिचारा गप्प बसला. आणि परत गप्प बसल्यानंतर ससा त्याला म्हणला, शर्यतीला तयार आहेस का? असं म्हणल्यानंतर तो पण गप्प बसला. आणि मग ससा त्या कासवाला काय म्हणाला? मुकाबला मुकाबला अरे कासवा. कोण म्हणाल? माझ्याशी तू करशील का रे हे मुकाबला मुकाबला अरे कासवा, कासवा कासवा. असं म्हणल्यानंतर आता कासव मात्र जाम चिडला बर का. आणि कासव काय म्हणाला, तरी पण सांगतो आईला विचारून, उद्याला येतो मी धावायला, मिळता आशीर्वाद आईचा माझ्या, जिंकून दावीन रे तुझला रे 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 रे, माझ्या सशा तू रे, माझ्या मित्रा तू रे, हे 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 हे. असं कोण म्हणाल? असं म्हणून कासव घरी गेला. कासवाला काही चैन पडेना. ससा तर एवढा विद्युत गतीने धावणारा, फास्ट धावणारा, मी कसं शर्यत लावू या चिंतेमध्ये पलंगावरती पहुडला. या अडंगावर त्या अडंगावर होऊ लागला. पण कासवाला झोप येत. कासव इकडे इकडे होत असताना त्याच्या आईनं बघितलं कासव असा कसा होतोय म्हणून. कासवाच्या आईला वाटलं की माझ्या कासवाला कोणी बोललं का, त्याला कोणी रागावलं का, त्याचं कोणी मन दुखावलं का, म्हणून कासवाच्या कासवाच्या जवळ गेली आणि कासवाला म्हणाली, हम्म, निंबोनीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई, निंबोनीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई, आज माझ्या कासवाला झोप का ग येत नाही, निंबोनीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई. कोण म्हणाल? कासवाच्या आईनं म्हटल्यानंतर कासवाला काय वाटलं की माझ्या मनामधले सगळे भाव आता आईनं ओळखलं, आईला कळालं, म्हणून आईला सांगून टाकावं. म्हणून कासव काय सांगतो बघा, कसा सांगू मी आई तुला ग. कोण म्हणाले? कसा सांगू मी आई तुला ग, एका सशाने अपमान केला, एका सशाने अपमान केला, रात काळी उठून मजला आव्हान देऊन धावण्या शर्यतीचा मुकाबला केला, एका सशाने अपमान केला. असं म्हणल्यानंतर कासवाची आई म्हणाली, बाळा तू अजिबात घाबरू नको, तू अवश्य कुठं जा, कुठं जा, शर्यतीला जा. मग रात्र झाली, आई झोपी गेली, कासव बाळ झोपी गेला, पहाट झाली, कोंबडा आरवला, बाळाला आईनं उठवलं. कुणा कोणत्या बाळाला? छान, बाळाला उठवलं, आंघोळ घातलं कासवाला. आणि आता कासव कुठं निघाला?
पंचारत्या ओवळत आई त्याची त्याला काय म्हणते बघा, आशीर्वाद देते, म्हणते आय बाळा चालला सरना घरा बांधी ते तोरणा, शर्यत जिंकून तू ये रे तुझ करी ते औक्षणा. ऑप्शन करून कुठे निघाला कासव?
शर्यतीला.
इकडे मात्र ससा त्याची वाट बघत थांबला होता की आता कासव येणार, माझ्यासोबत शर्यत लावणार, मी शर्यत जिंकणार. या गर्वामध्ये कोण बसला होता?
ससा.
म्हणजे गर्वाचं घर कुठं राहते मग? गर्वाचे घर, गर्वाचे घर या गर्वामध्ये बसला होता.
खाली.
आणि मग ससा आणि कासवाची भेट झाली. कासव म्हणाला सशाला, शर्यतीला मी तयार आहे. असं म्हणल्यानंतर ससा म्हणाला एक दोन तीन म्हटल्याबरोबर विद्युत गतीनं धावणारा ससा खूप दूरवर निघून गेला. कासव मात्र कुठंच थांबला. आपल्या इवल्या इवल्या पावलानं सातत सतत सतत चालत, कुठं थांबला नाही, पाणी पिला नाही, चारा खाल्ला नाही, सारखं सारखं चालत राहिला कासव. ससा खूप दूरवर गेला. सशानं मागं वळून बघितलं, त्याला कासव कुठं दिसेना. विचार केला आणखी खूप लांब आहे, या झाडाखाली हिरवगार गवत आहे, ते गवत खाऊन ते गवतावर ताव मारले. त्या गवतावर ताव मारणे म्हणजे
खाणे.
गुड वाक्यप्रचार आहे ना. गवतावर ताव मारली, ते गवत खाल्लं, बाजूला ओढ्याचं पाणी होतं, ते पाणी पिलं. आता सशाचं पोट, आपलं पोट भरल्या पोळ्या खाल्ल्या कशी झोप येते आपल्याला, येते का नाही? तसं सशाला आता झोप यायला लागली. विचार केला आणखीन कासव खूप लांब आहे, तो पण एक डुकली घ्यावं म्हणून त्या झाडाखाली झोपी गेला. असा झोपी गेला अक्षरशः घुरायला लागला. कासव कुठे थांबला का? मग कासव चालत असताना कासवाचं लक्ष त्या झाडाखाली गेलं तर काय, ससा त्याला झोपलेला दिसला. जवळ गेला सशाच्या, ससा घुरत होता. बरं झालं म्हणला, पिल्ल्या झोपून राहा म्हणला, बरं झालं म्हणला. आणि देवाला विनंती केला. कोण? देहाची तिजोरी भक्तीचाच ठेवा, झोपून राहू द्या देवा याला, झोपून राहू द्या देवा, झोपून राहू द्या देवा याला, झोपून राहू द्या देवा. झोपेची हो याच्या आता आली आहे गुंगी, जर का जागी झाला जाईल वाया संधी, म्हणून देवा करतो आता तुमचाच धावा, झोपून राहू द्या देवा याला, झोपून राहू द्या देवा. असं म्हणून काय केला कासव? कुठं निघाला? शर्यतीच्या ठिकाणाकडे निघाला. जात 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 जाऊन कासव त्या ठिकाणी पोहोचला. इकडे मात्र ससा खडबडून जागी झाला. ससा जागी झाला, बघतो तर काय त्याला कासव कुठं दिसेना. मग विचार केला आणखीन कासव खूप लांब आहे म्हणून काय केला, लांब आहे म्हणून धावायला सुरुवात केला. कोण कोण धावायला सुरुवात केला? ससा. ससा धावत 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 घामे घुम झाला, घाम फुटला सशाला. धावत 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 गेला, त्या ठिकाणी जाऊन पोहोचला. बघतो तर काय, याची वाट बघत त्या कासवात कासव याची सशाची वाट बघत आपली छोट्याशी मान डोलावत थांबला होता.
सशाला हे बघून खूप वाईट वाटलं. सशाच्या डोळ्यातून अक्षरशः पाणी यायला लागलं. ससा रडू लागला. आता काही रडून उपयोग होता का? काहीच उपयोग नव्हता. त्यावेळेस ससा काय म्हणाला बघा, कसी नशिबान थट्टा आज मांडली, कसी नशिबान थट्टा आज मांडली, माझ्या झोपेने हो माझी फजिती केली, कसी नशिबान थट्टा आज मांडली. असं म्हणून ससा आता रडू लागला. रडून काही उपयोग होता का? नाही. मग ही बातमी त्या मित्राला कळाली. सशाचे मित्र थांबले होते की आमचा मित्र जिंकणार म्हणून गुलाबाचे मोठे मोठे हार घेऊन थांबले होते. कुणाला हार घालायला? सशाला हार घालायला थांबले होते. मग हारलेली बातमी कुणाला कळाली? हरलेली बातमी कुणाला कळाली? मित्राला कळाली. त्यावेळी त्याचे मित्र सुद्धा काय म्हणाले बघा, आपण जर दहावीत नापास झालो तरी सुद्धा आपले मित्र काय म्हणतात बघा आपल्याला. आपण बारावीत कमी मार्क घेतले, आपले मित्र काय म्हणतात बघा. मग त्या सशाच्या मित्राला बातमी कळाली हरलेली. मग त्यांनी काय म्हणाले बघा सशाला, काय होतास तू, काय झालास तू, काय होतास तू, काय होतीस तू, काय झालीस तू, अरे वेड्या कसा वाया गेलास तू, वाया गेलास तू, वाया गेलास तू. आवडली गोष्ट?